शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही या ठिकाणी हा कपाशीचा प्लॉट पाहू शकता की जो काही पूर्णपणे पाऊस सध्या मध्यंतरी चालू होता, त्या सतत पडणाऱ्या पावसामुळे पूर्णपणे कापूस जो आहे हा त्यामध्ये पूर्णपणे पिवळा पडलेला आहे आणि सध्या अनेक शेतकऱ्यांची ही अशी अवस्था झालेली आहे. या ठिकाणी जर तुम्ही हे झाड जरी पाहिलं, पूर्णपणे जे पानं वगैरे आहे याच्यामध्ये कोणत्या प्रकारचे अन्नद्रव्य वगैरे राहिलेले नाही, याच्यावरती पूर्णपणे ट्रेस आलेला आहे. याच्या जर आपण उपटून जरी पाहिलं तर तुम्हाला मुळ्या सुद्धा अगदी त्यामध्ये काही दिसणार नाही, पूर्णपणे मुळ्या सुद्धा ज्या काही आहे त्या नष्ट झालेल्या आहे. तुमची पण समस्या अशा पद्धतीने जर झालेली असेल, जास्त पावसामुळे तुमच्या कपाशीची वाढ थांबलेली असेल, या पद्धतीने कापूस लाल किंवा पिवळा वगैरे पडत असेल तर नेमकी काय करायचं याचबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात पहिली गोष्ट शेतकरी मित्रांनो, अशी अवस्था अशी स्थिती कशामुळे होत असते? एकतर आपलं जे काही कापूस पीक आहे, कपाशीला जास्त पाणी बिलकुलही सहन होत नाही. त्यावेळेस जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडला जातो किंवा एक कंटिन्यू साधारणपणे 8 ते 15 दिवस पाऊस चालू असतो. अशा वेळेस सतत पावसामुळे जमिनीमध्ये जास्त पाणी साचलं जातं आणि परिणामी जमिनीतून उपलब्ध होणारे जे काही अन्नद्रव्य वगैरे आहेत हे पिकाला अवेलेबल होत नाही, कारण पूर्णपणे मुळ्या चॉकअप होऊन जातात आणि परिणामी मग आपल्या पिकावरती ट्रेस जाणवत असतो, आपला कापूस लाल पडत असतो, पिवळा वगैरे पडत असतो, अशा समस्या येत असतात. अनेक वेळेस मी सध्या आता यवतमाळ दौऱ्यावरती आहे, मी अनेक शेतकऱ्यांच्या कापूस बघतोय. सध्या बऱ्यापैकी पाऊस उघडलेला आहे तर अनेक शेतकरी त्यामध्ये खतं वगैरे टाकताय, पण शेतकरी मित्रांनो ते खतं टाकून तुमचा कापूस त्यामध्ये रिकवर होणार नाही. त्यासाठी योग्य खतं असेल किंवा योग्य ट्रीटमेंट त्यामध्ये द्यावी लागेल, तेव्हाच आपला कापूस जो काय असणार आहे हा लवकरात लवकर सुधरेल. तर तुमचा पण कापूस या पद्धतीने लाल पडलेला असेल, पिवळा पडलेला असेल, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की लवकर वाढ करण्यासाठी आपल्याला एक खताचा त्यामध्ये डोस सगळ्यात आधी द्यावा लागणार आहे. पण तो खताचा डोस देत असताना आपल्याला योग्य खतं द्यायचं आहे. मी अनेक सकाळी शेतकऱ्यांचं पाहिलं, कोणी DAP त्यामध्ये आणतंय, कोण 10-26 आणतंय, काही शेतकरी सिंगल सुपर फॉस्फेट आणताय. पण शेतकरी मित्रांनो यांसारखे खतं टाकून तुमचा कापूस पहिली गोष्ट बिलकुल रिकवर होणार नाही. आपल्याला हा कापूस लवकरात लवकर उजवायचा असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की जमिनीतलं जे काही अतिरिक्त झालेलं पाणी आहे हे पाणी आपल्याला जास्तीत जास्त कसं लवकर बाहेर निघून जाईल, म्हणजे आपली जमिनीतली जी काही माती वगैरे आहे ही वापसा लवकर कशी बनेल त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. आता जर जास्त ज्यावेळेस अतिरिक्त पाणी वगैरे होत असतं अशा वेळेस आपण अमोनियम सल्फेट जे नावाचं खत येत असतं त्याचा त्यामध्ये वापर केला गेला पाहिजे. ज्यावेळेस आपण अमोनियम सल्फेट टाकत असतो, अमोनियम सल्फेटमुळे काय होतं, पीक एकदम ऍक्टिव्ह होतं, त्यामुळे ऍक्टिव्ह होतं आणि जमिनीतून जास्त झालेलं जे काही पाणी आहे हे लवकरात लवकर शोषलं जातं आणि परिणामी तुमचं जर एखादं पीक पिवळं पडलेलं असेल, लाल पडलेलं असेल तर ते हिरवगार व्हायला मदत होत असतं. तर सेम आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. जे काही तुमचं शेत पिवळं पडलेलं असेल, जास्त ज्या भागामध्ये पाणी साचलेलं असेल त्या भागामध्ये आपल्याला अमोनियम सल्फेट 1 एकरसाठी 40 किलो घ्यायचा आहे. त्याच्यासोबत आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो घ्यायचा आहे आणि याच्यासोबत एखादं कोणतंही मिश्र खत घ्या, मग त्यामध्ये तुम्ही 24-24-08 घ्या किंवा 12-32-16 घ्या किंवा DAP घ्या किंवा 10-26 घ्या, कोणतंही एक खत घ्या. हे खत मिक्स करा आणि तुमच्या कपाशीला हा खताचा डोस द्या. शेतकरी मित्रांनो हा कपाशीचा डोस देऊन झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये वखरणी करायची आहे. वखरणी म्हणा किंवा त्यामध्ये जी काही कुळवाची पाळी वगैरे असणार आहे ज्यावेळेस तुम्हाला देणं पॉसिबल होईल ते करायचं आहे. कारण ज्यावेळेस आपण कुळवाची पाळी देऊ किंवा वखरणी करू त्याच्यामुळे माती जी काही होणार आहे ही वर खाली होईल आणि लवकरात लवकर तुमची जमीन सुकली जाईल आणि जमीन सुकल्यामुळे तुमचं पीक जे काही होणार आहे हे लवकर तग धरेल.
यासाठी आपल्याला ह्या दोन ट्रीटमेंट सगळ्यात आधी फॉलो करावं लागणार आहे. खत द्यायचं आहे, त्यानंतर तुम्ही वखरणी करा जेणेकरून खतही माती आड होऊन जातील आणि तुमचं जे काही जमीन एकदम पावसामुळे जी कडक झालेली असेल ती एक लुसलुशीत व्हायला त्यामध्ये मऊ पडायला मदत पडेल आणि बाकीचे अन्नद्रव्य इझिली तुमच्या पिकाला उपलब्ध होतील. हे करून झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो एक आपल्याला चांगली फवारणी पण घ्यायची आहे. ह्या फवारणीमध्ये आपल्याला वापरत असताना एकतर आपल्याला ह्युमिक जेलचा त्यामध्ये वापर करायचा आहे. हे त्यामध्ये सीवीड बेस येतं, सीवीड बेस असल्यामुळे हे पिकाला एकदम लवकर अवेलेबल होतं, आपल्याला याच्यासाठी त्याचा वापर करायचा आहे. ते घेत असताना आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 30 ग्रॅम घ्यायचा आहे आणि याच्यासोबत आपल्याला लिक्विड जे झिंक येतं, जिनेटर नावाने येतं किंवा झिंक ट्रॅक नावाने येतं, ते घेत असताना आपल्याला 20 ml घ्यायचं आहे. हे दोन्ही एकत्र करायचं आहे. थ्रिप्स माव्यासाठी एखादा कीटकनाशक घ्या आणि बुरशीनाशकाचा वापर करत असताना जे फॉलिक्युअर नावाचं बुरशीनाशक येतं किंवा त्यामध्ये व्हिक्युअर हे बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे आणि याची त्यामध्ये तुम्हाला फवारणी करायची आहे. या सांगितलेल्या ट्रीटमेंट जर तुम्ही फॉलो केलेलं असेल, एक खताचा डोस, त्यानंतर वखरणी आणि त्याच्यानंतर ही तिसरी एक फवारणी, या तीन ट्रीटमेंट जर तुम्ही फॉलो केलेल्या असेल, जर तुमचा कापूस या पद्धतीने पडलेला असेल तर तो लवकरात लवकर रिकवर व्हायला या ठिकाणी मदत होणार आहे. फक्त सांगितलेल्या ट्रीटमेंट योग्य पद्धतीने तुम्ही करा. जर तुम्ही युरिया देत असाल तर बिलकुल युरिया वापरू नका, युरियाऐवजी अमोनियम सल्फेट द्या, त्यामुळे लवकरात लवकर तुमचा कापूस हिरवागार व्हायला या ठिकाणी फायदा होणार आहे. या योग्य ट्रीटमेंट निश्चित तुमच्या कपाशीची लवकर जोमदार वाढ करेल आणि जो काही कापूस पावसामुळे खराब झालेला असणार आहे तो रिकवर व्हायला मदत होईल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ बाकीच्या पण शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. जे तुमच्या गावातील व्हॉट्सअपचे ग्रुप असेल त्याच्यावरती नक्की शेअर करा, कारण एखाद्या शेतकऱ्याचा असा कापूस पडलेला असेल, ही ट्रीटमेंट जर त्याच्यापर्यंत गेली तर निश्चित त्या आपल्या शेतकऱ्याचा फायदा व्हायला या ठिकाणी फायदा होईल. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.